नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण ह्या दुधी भोपळ्यापासून बनवणार दुधी फ्राय. जसं आपण मच्छी फ्राय करतो ना, सेम तसंच करायचं. आपल्या दुधीचं आहे ना साल्ट काढून घ्यायचे आणि याच्यापासून आपण दुधी फ्राय बनवणार आहोत. ह्याच्या साहाय्याने ना आपण हे सगळं असे साल्ट काढून घेणार आहोत. हे बघा, आता ह्याला असा पूर्ण साल्ट काढून घेतलेलं आहे आपण. आता हा पोर्शन कट करून घ्यायचा आणि हा पोर्शन, आणि ह्याला मग स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, आता ह्याला साल्ट काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. तर आपण ह्याच्यात स्लाइस करणार, म्हणजे ह्याचे काप करणार, तुकडे करणार आहोत आपण ह्याच्यात. ह्याचे बघा आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. आता त्याच्यात दुसरे कट करूयात आपण. हे अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही काढू शकता. मी असं काढते आहे. थोडंसं जाड ठेवायचं, अगदी खूप पातळ नाही, थोडंसं किंचित, जसं मच्छीसारखं असतं ना आपलं सेम तसंच. हे बघा, आता ह्याचे असे काप झालेले आहेत असे. आता हा दुसरा तुकडा आहे, आता ह्याचे आपण वेगळे करणार आहोत. हे बघा, अगोदरचे आपले झालेत चंद्रकोर सारखे झाले ते हाफ सर्कल. आणि आता बघा हे दोन भाग केलेत. आता याला असं एक पकडायचं आहे आणि ह्याला असं कापायचं आहे सरळ. तर हे बघा, हे ट्रायंगल शेप झाले आपल्या इकडे, दोन शेप तयार झाले. हे बघा, आता मसाले बघा आपण काय काय घेतले आहेत. हे धना पावडर आहे, लाल मिरची पावडर, हळद, हे मीठ आणि हे आहे थोडासा मॅगी मसाला. तर याला काय करणार आपण, पाणी टाकून हे असं हे मिक्सअप करणार आहोत सगळे. हे सगळं असे मिक्सअप करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. हे बघा, पाणी घालून मी आता असं पातळ केलेलं आहे, असं मसाल्यांमध्ये पाणी घातलेले, साधंच पाणी घातलेले, गरम पाणी नाही घातलेलं. आणि असं हे घोळ बनवून घेतलेला आहे याचा एक प्रकारे. तर हे बघा, आता आपण हे आता हे आपण हे पाहिलं हे पातळ. आता त्याचं कोटिंग जे वरचं आहे ना ते आपल्याला बघायचं. कोटिंगसाठी काय काय लागणार. हा रवा घेतलाय मी, हे तांदळाचे पीठ आहे, दोन्ही अर्धे अर्धे घेतले. तुम्ही फक्त रवा घालून हे करू शकता फ्राय, पण मी तांदळाचं पीठ पण सोबत घेतले. आणि ही कॉर्नफ्लॉवर दोन चमचे. आणि मसाले बघा काय काय, सेम मसाले तेच आहेत पुन्हा. हे सुहाना मसाला आहे, हा थोडा मॅगी मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर, हे आपलं आहे चाट मसाला, हे ओवा, हे जिरे आणि हे मीठ. आणि ह्याचं पुन्हा आपण आता मिक्स करून घेणार हे सगळं. हे हे सगळं असं पूर्ण आपण जसं मच्छी फ्रायसाठी करतो ना सगळे मसाले एकत्र, सेम तसंच हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं पूर्ण एकजीव झालेलं आहे. तर आपण आता ह्याचं फ्राय करून घेणार, तव्यामध्ये तेल टाकून तयार करूयात आपण. हे बघा, आपण आहे ना गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता असं तेल सोडून घेऊया साईडने, म्हणजे चिकटणार नाही. तर तेल सोडून घ्यायचं, पूर्ण असं पसरून घ्यायचं तेल तव्याला. हे बघा, आता ह्याच्यामध्ये डीप करायचं.
आणि मग काय करायचं, हे असं घेऊन हे पिठामध्ये असं मिक्स करायचं, जसं आपण मच्छी करतो ना सेम. हे बघा, आणि असं या तव्यावरती सोडून घ्यायचं. हे बघा, असं ठेवून द्यायचे सगळे. हे बघा, आता आपण हे सगळं टाकलेलं आहे. आता साईडने काय करणार आहोत आपण, असं तेल घालून घेणार आहोत. असं तेल आहे ना व्यवस्थित टाकून घ्यायचं खाली, तसं चिटकत नाही कारण आपण रवा घातलेला असतो ना कोटिंगमध्ये, चिटकत नाही, पण ते खालून व्यवस्थित फ्राय होण्यासाठी आपण झाकण नाही घालायचं, असंच त्याला आपण हे करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत झाकण न घालता. हे बघा, आता वरतून पण आता कलर चेंज झाला बघा, पीठ थोडंसं कमी कमी दिसतंय. पीठ आपण वरतून लावू देते रवा, त्यात काय करायचं, पलटी करूयात आपण चमच्याच्या सहाय्याने. हे बघा, असं पलटी करायचे सगळे पीस. हे खायला खूप छान लागतं, टिफिनला वगैरे मुलं फार आवडीने देतील तुम्ही जास्त बनवून दिला तर. जे भोपळा खात नाही ते पण खाऊ खातील आवडीने. हे असं असं पलटी करून घ्यायचं, दोन्ही साईडनी पाच पाच मिनिटं त्यांना हे करायचं झाकण न घातल्यामुळं. झाकण न घातल्यामुळे काय होतं, कुरकुर होतं ना जरा त्याला, एक क्रिस्पी पण होतं, क्रिस्पी आपल्या फिशाने. तेव्हा किती सुंदर दिसते बघा ते, बघायला किती सुंदर वाटते, चवीला पण छान लागतं, अफलातून लागतं. नक्की ट्राय करा. हे बघा, सगळे आपले झाले पलटी करून. आता इकडून परत पुन्हा पाच मिनिटं आणि त्या साईडने पाच मिनिटं, म्हणजे दहा मिनिटं लागतात साधारणतः कमी गॅसवरती. आता बाजू पलटी केल्यानंतर पुन्हा एक तेल टाकून घ्यायचं थोडंसं, एक चमचाभर सगळ्या साईडने. बघा किती छान दिसतं, असं वाटतं ना आपण फिशच तळलेत, फिश फ्राय करतो म्हणून. खायला पण छान लागतं, नक्की ट्राय करा घरी तुम्ही. असं असं तेल घालून पुन्हा आपण त्याला शिजवून घेणार आहोत एक साईडने. हे बघा, दोन्ही साईडने खरपूस त्याला आपण मस्त फ्राय करून घेतलेला आहे. मस्त इथे आता त्याचा वास तेवढा मस्त सुटला, आता सुगंध सुवास काय म्हणता तुम्ही ते. बघा दोन्ही साईडने क्रिस्पी झालेलं आहे आपलं. आणि आता आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आता असं आपण ताटामध्ये ह्याला काढून घेणार आहोत. एकदम छान लागतं बरं का, खूप टेस्टी आपले हे व्हेजिटेबल फ्राय, नॉनव्हेज नाही <laughs> पण नॉनव्हेज सारखं दिसतं ते, पण चवीला फार छान लागतं. हे बघा, हे दुसरे आपले शेपमध्ये तळले होते ना आपण, ते आपण ठेवून घेऊयात असे सगळे. हे बघा, आता ह्याच्यावरती असं तेल घालून घेणार आहोत आपण. आणि सेम जर आपण अगोदरचं केलं ना फ्राय, सेम त्याच याच पद्धतीने दुसरं पण फ्राय करा. सेम आहे, फक्त त्याचे हे वेगळे आहेत, आकार वेगळे आहेत, बाकी भोपळा तर एकच, एकाच भोपळ्यापासून आपण काप केलेले आहेत. हां, हे बघा, त्याचा वरचा कलर जो आहे ना तो कमी झालेला आहे, हा पांढरा कलर. आता पलटी करून घेऊयात.
ते पलटी करून घे. हे बघा किती मस्त दिसतोय कलर आणि किती क्रिस्पी क्रिस्पी झालेत. खूपच छान बरं का, हे मस्त होतात. नक्की तुम्ही ट्राय करा हे. आणि कुठल्याही कोणत्याही तव्यामध्ये करू शकता, असं काही नाहीये की ॲल्युमिनियमचाच पाहिजे किंवा तुमचा डोशाचा तवा असेल किंवा एखादा खराब झालेला तवा असेल त्याच्यामध्ये करू शकता. हे बघा आता हे पण मस्त आपले फ्राय झालेले आहेत. त्यांना आपण ताटामध्ये काढून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे दुधी फ्राय आपली झालेली आहे. दुधी भोपळ्याची आपण फ्राय केलेले आहे. वाटतात ना मच्छी असल्यागत, पण नाही, तो दुधी भोपळा आहे आपला. तर बघा तुम्ही सेम अशा पद्धतीने घरी ट्राय करा आणि छान छान खाऊन घ्या. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. चलो, thank you, धन्यवाद.